Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
अकोला जिल्ह्यात व बाळापूर, तेल्हारा, अकोट, पातूर तालुक्यात काल झालेल्या अवकाळी पावसाने सर्वत्र धुमाकूळ घातला आहे. काही शेतकऱ्यांना अवकाळी दिलासा मिळाला तर काही शेतकऱ्यांची निराशा झाली आहे. अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या तोंडाशी आलेला घास हिरावून घेतला आहे. टरबूज, संत्रा, गहू, कांदा, हरभरा, ज्वारी अशा सर्वच पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अकोला जिल्ह्यात सायंकाळी वादळी पावसासह काही भागात गारपीट देखील झाली आहे. राज्यात मागील 3-4 वर्षात दुष्काळाचं सावट काहीसं कमी झालेलं आहे, परंतु अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे झालेले नुकसान हे न भरून येणारे आहे. खरं तर हा काळ रब्बीचे पिकं घेण्याचा होता, मात्र फळपिकांचे झालेलं नुकसान त्यामुळे शेतकऱ्यांचा हातातोंडाशी आलेला घास अवकाळीने हिरावून घेतला आहे. तरी याकडे अकोला जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी लक्ष देऊन नुकसान झालेल्या गहू, हरभरा, ज्वारी, कांदा, संत्रा या पिकांचे सर्वे करण्याचे आदेश तलाठी यांना द्यावे व नुकसान झालेल्या अकोला जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी, असे अकोला जिल्ह्यातील व बाळापूर तालुक्यातील शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. सध्या बाळापूर तालुक्यांमध्ये हरभरा, कांदा काढण्याचे काम चालू आहे. त्यामुळे लोहारा, कवठा, बहादुरा, निंबा, हाता, जानोरी, वझेगाव, अंदुरा या परिसरात काल झालेल्या अवकाळी पावसामुळे या परिसरातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी संतोष मोरे, अकोला, बाळापूर.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.